वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. खरोखर आज आपल्याला आपला जी बाजार आहे या बाजारावर विघ्न आलेलं आहे आणि हे विघ्न दूर करण्यासाठी प्रथम गणेशजीला वंदन करतो. खरोखर अनेक दिवसापासूनची माझी जी खदखद होती, मी अगोदरच एक बातमी बनवली होती की अनेक दिवसापूर्वी, आणि ती आमचे मित्र सहकारी बंडू खांडेकर जे आहेत त्यांना मी टाकली बी होती. खरोखर या बाजारामध्ये जर आपण माळवं घ्यायला गेलो, खरोखर त्या ठिकाणी अंत्यविधी जी केलेली आहे त्या दफनावरून आपल्याला माळवं घेऊन आपण घरी भाजीपाला भाजी करतोय. एवढं दुर्दैव, एक विचार करायची गोष्ट आहे. आज अनेक वर्षापासून या ठिकाणी बाजार चालत आलेला आहे आणि हा बाजार चालत असताना या ठिकाणी एक विघ्न कुठलं तरी धर्माचं जे भावना दुखवतील असं कृत्य कोणीही करणं करू नये आणि हे कृत्य करण्यात आलेलं आहे. म्हणून हे आज आपल्याला या ठिकाणी अन्नत्याग असेल, इच्छा मरण असेल, हा उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. खरोखर बांधवांना मी एक सांगतो तुम्हाला, मी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरतो, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये फिरतो, परंतु कोठेही गेल्याच्या नंतर दिंद्रुड गाव म्हणलं की खरोखर एक आदराने नाव घेतलं जातंय दिंद्रुडचं. मी बऱ्याच ठिकाणी गेल्याच्या नंतर मला बी अभिमान वाटतंय की दिंद्रुड गाव हे स्वय संयमी आणि एक चांगल्या पद्धतीनं एक सर्व व्यापारी बांधवांना सोबत घेऊन चालणारं गाव आहे आणि या गावाचा खरोखर आदर आहे. आणि मी आणखी तर खरोखर साहेब तुम्हाला एक सांगतो, काही दिवसामध्ये किंवा पुढील काळामध्ये आपल्या दिंद्रुड गावाला खरोखर एक तालुक्याचा दर्जा मिळणार आहे अशी मला माहिती मिळालेली आणि खरोखर मिळेलच. आता साहेब आहेत आपले, साहेब प्रयत्न करतील आणि लवकरात लवकर त्याचा दर्जाही मिळेल. आणि हे चालत असताना कुठलं तरी बाजाराचं हे असं कुठलं तरी कृत्य करून बाजार बंद पाडण्याचा जी हा कट कारस्थान आहे हे सर्व आपल्या आजूबाजूतील पंचवीस पन्नास खेडे गावातील सरपंच असतील, सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, सर्वांनी हे मोडून टाकण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. आणि हे तर आता साहेब आहेत, हे होणारच आहे लवकरच.
परंतु जे गुन्ह्या गोविंदानं जे परिसरातील जिल्ह्यातील सर्व लोक आपलं दिंद्रुडचं नाव हे आवर्जून घेतात की एक चांगल्या पद्धतीने आपलं गाव एक चांगल्या पद्धतीने सुसंस्कृत. दुसरी गोष्ट, शाळेचा प्रश्न असतील, शाळा पण या ठिकाणी सर्व शाळेचं नाव घेतलं जातंय सर्व परिसरामध्ये एक चांगल्या पद्धतीनं. आणि हे चालत असलेलं कुठलं तरी कृत्य एखादा वाईट करायचं आणि त्या नावा गावाला बदनाम करण्याचं काम हे काही लोक जी काही कट कारस्थान करणार आहेत त्यांच्यावर खरोखर साहेब कारवाई झाली पाहिजे. जेही कारवाई जे त्या त्यावेळेस जे फेर करणारी लोक असतील, जे अधिकारी असतील, कोणीही जे असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी ही माझी मागणी आहे. खरोखर तुमच्या आपलं हे दिंद्रुड एक नावलौकिक करत आहे आणि प्रगती आणि विकासाच्या दिशेने वाटचाल करत आहे, हे काही लोकांना देखवत नसेल असं मला तरी वाटतंय. हाच हा संदेश आहे. आज आपण प्रत्येकाने गुन्ह्या गोविंदानं सर्व आज कुठून कुठून भोगलवाडीपासून नवे नवे बाहेरून कुठूनही या ठिकाणी व्यापारी या ठिकाणी दुकान थाटतात, दुकान मांडतात आणि प्रत्येक परिसरातील गावातील लोकांना या ठिकाणी येऊन त्या प्रत्येक लोकांना या व्यवसायाचा फायदा होत आहे. आणि हे चालत असताना कुठलं तरी काहीतरी एखाद्याने हे करायचं आणि कुठलं तरी वजावाटोळं करण्याचा प्रयत्न करायचा आहे, हे करायला नाही पाहिजे. याची त्याची त्याला म्हणजे आपण चोप दिलाच पाहिजे. या प्रसंगी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल रामकृष्ण हरी.